छोट्याशा कालावधीत मुद्दतीमध्ये आवाज देऊन सुद्धा एवढ्या प्रचंड गर्दीमध्ये उपस्थित राहिलात, तर आम्ही सर्वांचं आमचे चार पाच शब्द निश्चित सरांबद्दल बोलणार. आम्ही राजकारणी नाही आहोत, माझा राजकारणाशी काही संबंध नाही. स्कूलचा चेअरमन असल्यामुळे जी शाळा उद्ध्वस्त झाली होती त्याच्याकडून, प्रशासनाकडून, आमदाराकडून काहीतरी निधी मिळावा म्हणून मी प्रयत्न केले आणि सरांची गाठीभेटी घेतल्या. सरांना आमचे प्रश्न मांडले आणि खरंच सरांनी आश्वासन नाही दिलं. आश्वासन देणारे कधीच पूर्ण करत नाहीत. सरांनी शब्द दिला, वचन दिला की रऊफभाई, तुमची जी काही कामं असतील, माझ्या स्वतःच्या शाळा आहेत त्याही उद्ध्वस्त झालेल्या आहेत, तरीसुद्धा मी तुमचं काम करेन. आणि आम्ही फॉलोअप न करता सर स्वतः अमित सरांच्या मार्गे फॉलोअप घेत होते, आमची कामं पूर्ण केली आणि सरांची कार्यपद्धती जी बघितली, ते बघितल्यानंतर माझा राजकारणी उडाला होता तो पुन्हा मला असं वाटू लागलं की राजकारण आणि आत्तापर्यंत थोडंफार काय जे चांगलं आहे ते निव्वळ सरांसारखे जे व्यक्तिमत्व आहे, जे राजकारणामध्ये लोक आहेत त्यांच्यामुळे जिवंत आहे. शब्द दिला होता की सर, ज्या दिवशी तुम्ही अर्ज भराल त्या दिवसापासून निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत मी तुमच्याबरोबर असेल आणि आम्ही राजकारणामध्ये सक्रिय झालो. मला आत्ता आठवतं, बहादूरशेख नाका असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, खूप विकसित झालं. पण तसं म्हटलं तर बहादूरशेख हा वार्ड थोडासा दुर्लक्षितच झालं आहे. त्याची कारणं अनेक असू शकतात, अनेक आहेत. त्याचं कारण एक असं होऊ शकतं की गेल्या 7-8 वर्षामध्ये आमचा कोणी प्रतिनिधीच तिथे नव्हता की आमचे ते प्रश्न किंवा समस्या मांडू शकतो. पण आता तुम्ही जर बघितलं, गटाराच्या समस्या असतील, रोडच्या समस्या असतील, बहादूरशेख गाव हे नदीकाठी आहे. आम्ही लोकांना सांगत आलो आहे की आम्ही नदीकाठी राहतो. वाशिष्ठी नदी आमची माय आहे, आम्ही तिच्या शेजारी अगदी नदीकाठी राहतो, आमच्याकडे पाणी येत नाही. पण आता परिस्थिती अशी आहे, तिथे रिटेनिंग वॉल जर झाली नाही तर पुढील काळामध्ये थोड्या 5-25 वर्षानंतर बहादूरशेख गावातून नदी जाते की काय, असा प्रश्न पण उपस्थित राहिला आहे. इथून गटाराचे प्रश्न आहेत. बहादूरशेख नाका विकसित झाला, बरोबर आहे. ग्राउंड +7 असं एकता क्लस्टर इथे उभं राहिलं.
आज ना उद्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उंच टावर म्हणजे रिम्स टावर हे ग्राउंड +12 असं उंच असं टावर उभं राहत आहे. पण खरंच हे त्यांचं घर घर पोचलेलं आहे. आमच्या शैनाज भाभी नवख्या जरी असल्या तरी त्यांचे सासरे शेख अहमद वांगडे यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य समाजकारणासाठी घालवलं, समाजकारण त्यांनी केलं. आम्ही सुद्धा गेले 10 वर्ष परदेशातून रिटायर आल्यानंतर समाजकारणामध्येच आहोत. हे आमच्या घराला पण समाजकारणाचा वारसा आहे आणि तो शैनाज भाभी पुढे घेऊन जातील आणि तुमच्या सगळ्यांच्या समस्या दूर करतील, ह्याच्यात मला तरी पण अगदी अजिबात शंका नाही आहे. तर सर, आपण इथे आलात, आपण आल्यानंतर इथे बघितलेला जो आत्ताचा जमाव आहे म्हणजे कॉलनी आणि बहादूर शेख इथे साधारण 3400 ते आसपासचं मतदान आहे. आता इथे 200-300 माणसं आहेत. प्रत्येकाने जरी 2-2, 3-3 मतं बाहेर काढली 2 तारखेला तर 800-900 मतं अशीच इथे होणार आहेत. फक्त काळजी एक घ्यायची आहे, तारखेला घड्याळावर पडलं तर आपला विजय निश्चित आहे, कोणी त्याला रोखू शकत नाही. आपण याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आपण सर्व काळजी घेणार आहोतच, आपण बोलतोयच आणि मी पण सांगतोय की आमच्या बोलण्यातून कोणताही दगाफटका होणार नाही, कोणताही क्रॉस वोटिंग होणार नाही. 282 मतं, 282 पैकी 200 मतं, 282 मतं घरातून काढली आणि ती 5 नंबरला घड्याळावर योगेश पवार आणि शैनाज वांगडे या दोघांनी एकत्रित पडतील. आपण सर्वांनी निश्चित राहायला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, काही गैरसमज असतील, कुणाला काय वाटत असेल की मला विचारलं नाही, मला बोललं नाही, हे आपण थोडे 2-4 दिवसासाठी विसरूया.
उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय शेखरजी निकम सर आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर बरकतबाई वांगडे, हसनबाई आणि ज्यांना आपण सर्वजण वोटिंग करणार आहोत ते आपले त्या भाभी, आपल्या शाहिनाज भाभी वांगडे, योगेश दादा पवार, उपस्थित सर्वच मान्यवर आणि रऊफभाई आणि सर्व माझ्या समोर बसलेले देखील सर्व मान्यवर. कारण आता जर एखादं नाव राहिलं तर मग माणूस थोडासा राग नाराज होतो की त्याचं नाव घेतलं, माझं नाव का नाही घेतलं. म्हणून माझ्या समोर असलेले सर्वच मान्यवर. आताच रऊफभाईंनी सांगितलं नाही की जे काही घडवायचं आहे, जे काही घडलं, जे राजकारणामध्ये कसे आले किंवा राजकारणाचा विश्वास कसा त्यांचा कमी झाला होता, नंतर कसा वाढला, हे रऊफभाईंनी आता सांगितलं नाही. रऊफभाई, मला पूर्णपणे खात्री होती की कदाचित आपण जर नगराध्यक्ष पदाचं जर आपल्याला उमेदवारी मिळाली असती तर मी दावेदार निश्चित होतो, परंतु तुम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि नंतरचा नगराध्यक्ष याच्यासाठी तुमचं नाव आम्ही सर्वांनी पुढे केलं होतं, कारण का आम्हाला तुमची गरज होती त्यावेळेला. आणि त्याचबरोबर ठीक आहे, सर्वजण उपस्थित आहेत, आमच्या अकिला भाभी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांची देखील इच्छा होती, परंतु शहनाज भाभींचा आता नंबर लागते, मग आपण नंतर एकेकाचा परत विचार करू सगळ्यांचा, काय काळजी करायचं कारण नाहीये. आणि म्हणूनच मी सर्व मान्यवरांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देईन की आजची सभा जर आपण पाहिली ती निश्चितपणानं मी सांगतो की ही आजची सभा ही प्रचार सभेच्या पेक्षा विजयी सभा म्हणून आपण जर आज घोषित केली तर त्यातलं काही वावगं ठरणार नाही. कारण फटाक्यांची आतषबाजी बघितल्यानंतर आपण बघतो की आलेल्या मान्यवरांना स्वागत करण्यासाठी एक 500-1000ची माळ लागली जाते, त्यातले फटाके वाजतात, कमी वाजतात, जास्त वाजतात, हा वेगळा भाग असतो. परंतु आताची जी बघितली जी फटाक्यांची आतषबाजी ती निश्चितपणानं ती विजयाची नांदी ठरेल हे निश्चितपणानं मी आज सांगतो. आणि आजचा जो आपल्या समोरचा जो जनसमुदाय आहे, मला वाटतं रघुभाई आपण ज्याला इथे आमदारकीच्या वेळेला सुद्धा एवढी मोठी सभा झालेली नव्हती, ती आज दिसते. त्याचं कारण पण आम्हाला माहिती आहे की त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेला समज गैरसमज वेगळे होते, परंतु आजची परिस्थिती तशी नाही. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून आपण घड्याळ निशाणीवरती आपण दोन्ही उमेदवार उभे केलेले आहेत. आणि रघुभाई म्हणतात ते निश्चितपणानं बरोबर आहे की कुठेही दगाफटका होणार नाही, गैरसमज होणार नाही, याची आपण काळजी घ्यायलाच पाहिजे. योगेश दादा आणि भाभी सुद्धा, आता मी तुमच्यावर म्हणजे आपली थोडीशी जबाबदारी आपली वाढते आता की आपण कुठेही असा कलंक लागणार नाही, असं कुठलं आपण दोन्ही समाजाच्या वतीनं होणार नाही याची गॅरंटी आम्ही सर्व इथं उपस्थित असणारी मंडळी तुम्हाला देतो. कारण जर एखादा आपण जर पॅरलल आपले जर उमेदवार बघितले तर पॅनेल टू पॅनेल ज्याला वोटिंग होईल दोघांचंही, त्यावेळेलाच आपल्याला खऱ्या अर्थानं दोन्ही गोष्टी आपल्याला विजयापर्यंत आपल्याला नेता येतील आणि त्यांचा विजय आपल्याला मिळेल. पण एखाद्याच्या मनामध्ये जर शंका आली किंवा एखाद्याला वाटलं की बाबा मी ह्याला देतो त्याला देणार नाही, त्याला देतो ह्याला देणार नाही, तर त्यातून वेगळा परिणाम, वेगळा रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. तर त्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी निश्चिंत राहूया आणि कुठल्याही तशा प्रकारचं काम कोणाकडून होणार नाही याची आपण काळजी घेऊया. आणि या विजयाचा मुहूर्त ह्या आजच आपण इथे झाला असं म्हणायला काही हरकत नाहीये. आता राहतो प्रश्न आपल्या नगरपालिकेच्या कामांचा. मला निश्चितपणाने खात्री आहे हे दोन आपले नगरसेवक आहेत. रघुभाई, आपण इथे बरेचसे प्रश्न आपण बघितले, रघुभाई असतील, आमचे आसिफभाई असतील, बरकतभाई असतील, बरकतभाईंनी सुद्धा आमच्या बरोबर असताना चांगल्या प्रकारचं इथे या वार्डामध्ये काम केलं, अतिशय चांगलं काम तर केलंच, परंतु नगरपालिकेमध्ये एक अभ्यासू नगरसेवक म्हणून बरकतभाईंचं काम आमच्याला आजही आम्हाला आठवतंय. आणि मुद्दा म्हणून सांगतो की आसिफभाईंचा सुद्धा फॉलोअप एवढा असतो की आता इथे आपल्याला जो बंधारा बांधायचा आहे, ज्या वांगडे मोहल्ल्याला खरोखर आपल्याला वाचवायचं असेल, नदीकाठची जी सगळी वस्ती आहे त्याला आपल्याला जर वाचवायचं असेल तर तो बंधारा होणं आपल्याला फार गरजेचं आहे. आणि त्याचं इस्टिमेट करून ही आचारसंहिता संपल्यानंतर कदाचित थोडा वेळ जाईल, परंतु आर्थिक अडचणीत जरी आपण शासनाच्या वतीनं आपण म्हटलं तरी त्याच्या निधीची आपण कोणतीही काळजी करायची गरज नाही. त्यासाठी आपल्याकडे शेखर सरांसारखं नेतृत्व आपल्या मागे खंबीरपणे उभं आहे आणि हा बंधारा निश्चितपणानं होईल याची आपल्याला खात्री देतो. मला वाटतं आसिफभाईंचं आणि परवा सुद्धा बोलणं झालं की आता टेंडरच्या प्रोसिजरपर्यंत ते सगळे विषय आलेले आहेत आणि आपल्या सर्व मंडळींचा इथे फॉलोअप असल्यामुळेच हे काम होऊ शकतं. आता बाकीचे जे छोटे मोठे प्रश्न होते रऊफभाई, ते थोडंसं ठीक आहे, कारण का शेवटी प्रत्येकाला जागेची किंमत असते, त्याच्यामुळे जो तो आपल्या बाजूने कसा आपल्याला त्रास होणार नाही याची काळजी घेतो. तशा पद्धतीनं थोडंसं आपण त्यातनं देखील मार्ग आपल्याला निश्चितपणानं काढता येतील. मध्यंतरी आम्ही ज्यावेळेला इथे आलो होतो त्याला बस स्टॉपचा विषय होता. तो बस स्टॉप पुढे जाऊ नये किंवा तो कोपऱ्यावरती जर राहिला तर त्याच्यावरती आपल्याला इथले येण्या जाणाऱ्यांना त्रास होऊ शकतो आणि त्याचा देखील निर्णय आपण त्या अधिकाऱ्यांना बोलवून सरांच्या माध्यमातून तात्काळ आपण तो निर्णय घेतला गेला आणि बस स्टॉपचं तिथलं काम जे होतं ते थांबवून आपण तुम्हाला जसं मनासारखं पाहिजे तर तुम्हाला विश्वासात घेऊन ते देखील काम केलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन आपल्याला त्या अधिकाऱ्यांनी दिलं आणि त्या दृष्टीने त्याचे काम देखील आपण करून घेणार आहोत याची आपल्याला खात्री देतो. मला कल्पना आहे की आज जर सर्व मंडळी इथं आलेली आहेत, दोन्ही समाजाची लोक आहेत आणि दोन्ही समाजाची लोक ज्यावेळेला एका ठिकाणी नांदतात त्यावेळेला निश्चितपणानं तिथनं क्रांतीच घडते, चांगलेच व्ह्यूज बाहेर पडतात याची मला खात्री आहे. आणि म्हणूनच आज थोडीशी गैरसोय झालेली आहे, परंतु योगेश आणखीन शहनाज भाभी निश्चित पुढल्या वेळेला ज्याला मीटिंग असेल किंवा सभा असेल तर त्याची देखील काळजी घेतील, कारण का आज बसण्यासाठी जागा सुद्धा आपल्याला कमी पडते. त्याबद्दल मी देखील दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्व मंडळी ह्या दोन्ही उमेदवारांच्या मागे पूर्णपणे पाठीशी उभं राहून जास्तीत जास्त चिपळूण शहरातल्या म्हणल्या लीडमध्ये येऊन आपण आपलं मतदान कराल एवढी आपल्याला खात्री देतो आणि अपेक्षा करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो आपल्या शहनाज वांगडे, त्याचबरोबर योगेश पवार हे दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपली निवडणूक लढवते आणि ह्या निमित्ताने त्यांच्या प्रचाराच्या एक छोट्या बैठकीचं खऱ्या अर्थाने मोठ्या सभेत रूपांतर करणार आपण सगळ्यांनी केलं. या बैठकीला उपस्थित असलेले शहराचे अध्यक्ष मिलिंद शेठ कापडी, आमच्या तालुक्याचे मार्गदर्शक सुरूभाई, दशरथजी दाभोळकर, आदरणीय हसनभाई वांगडे, रोपभाई वांगडे, बरकतभाई वांगडे, असलमभाई वांगडे आपले अध्यक्ष, सातत्याने छोट्या मोठ्या कामाचा पण पाठपुरावा कसा करावा हे ज्याच्याकडून शिकावं ते आसिफभाई कुंडलिक, सत्तारभाई वांगडे, अमीन वांगडे, बरकतभाई वांगडे, आपल्या कॉलनीतील सर्व प्रमुख मंडळी, सुधीरजी चव्हाण, प्रणयजी सुर्वे, इथे उपस्थित असलेल्या अनेकांची खऱ्या अर्थाने नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळ कमी आहे, 10च्या आत आपल्याला संपवायचे. त्यामुळे सर्व आदरणीय मान्यवर, माझ्या सगळ्याच भगिनी, माता, वडीलधारे, पत्रकार मित्र, छोटे बालमित्र, बंधू आणि भगिनी, इथे हेही पण वाटलं नव्हतं की एवढा आपला उत्साह या सगळ्यामध्ये असेल. अतिशय उत्स्फूर्तपणे आपण सगळेजण इथे जमा झाला. मला निश्चितपणे आनंद आहे की विधानसभाच्या निवडणुकीचा ज्याचा उल्लेख मिलिंद भाईंनी केला त्यावेळी वातावरण वेगळं होतं, विष कालवणारे अनेक होते, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात होत्या. सांगणारे आज कुठे आहेत ह्याचाही संशोधन करण्याची गरज आहे. पण ह्या सगळ्यामध्ये हा मोहल्ला आणि माझ्या सावर्ड्याचा मोहल्ले 2 आणि मागजांचा एक चौथा मोहल्ला, हे चारही मोहल्ले पूर्णपणे माझ्या ताकदीने पाठीशी होते. या गोष्टी मनापासून माझ्या लक्षात आणि कधी ही गोष्ट विसरणार नाही, कारण अडचणीच्या काळात जो मदतीला तो खऱ्या अर्थाने पाठीराखा असतो आणि त्याच्याबद्दलचं प्रेम आणि ऋण हे कायम वाढतच जाणार असतं. रोपभाईंनी अनेक कामाचा उल्लेख केला. काही कामं पाईपलाईनमध्ये आहेत, काही कामं मंजूर झाल्यात, काही कामाचं टेंडर झालंय, काही कामाची वर्क ऑर्डर झाली. रस्ता आणि गटाराचा प्रश्न मांडलेला होता. 49 लाख रुपये या कामाचे आपण मंजूर करून आणलेले आहेत. लवकरात लवकर ते काम देखील पूर्ण होईल. आसिफभाईची नेहमी मागणी असायची, जहीरभाई आमचा नेहमी पाठपुरावा करायचा की ज्या पद्धतीने नलावडा बंधारा 20 कोटीचा झाला, पण ही वांगडे मोहल्ल्याची भिंत 25 कोटीची, सगळ्या गोष्टीची पूर्तता होऊन प्रमापासून सगळ्या गोष्टी होऊन अंतिम GR आलेला आहे. डिसेंबरच्या अधिवेशनात काही प्रोव्हिजन झाले की लगेचच्या लगेच टेंडर होईल आणि अतिशय उत्तम दर्जाची जवळजवळ 300 मीटर लांबीची ही भिंत, आता एक्झॅक्ट 300 की 400 मी सांगू नाही शकत, पण ती 100% मंजूर होणार आणि पुढच्या निवडणुकीच्या आधीच एक वर्षभरात ती पूर्ण देखील चांगल्या पद्धतीने होईल, ही खात्री आणि ग्वाही आजच्या दिवशी देत.
ह्याच भिंतीपुरता मर्यादित नाही, आपल्याला मिठागरी मोहल्ल्याची आहे, मापातली आहे, पुढे देखील अनेक संरक्षण भिंतीचं काम करायचं आहे. एक नलावडा बंधारा बांधल्यानंतर चिपळूणला येणाऱ्या पुलामध्ये किती पद्धतीने तीव्रता कमी झाली हे आपण बघितलेलं आणि हे काम देखील शाश्वतपणे 100% होईल हा विश्वास व्यक्त करतो. चिपळूण शहरामध्ये अनेक कब्रस्तान डेव्हलप करण्याची कामं आपण केली. गोवळकोटला 1 कोटीचं गेलं, गोवळकोट रोडला 50 लाखाचं दिलं, मापात दिलेलं, मिठागरी मोहल्ल्यात देखील दिले. आणि ह्या सगळ्यामध्ये रोपबाई ज्याचं नेतृत्व करतात ते मुस्लिम समाजाच्या हॉलला सुमारे 2 कोटी रुपये अजितदादांच्या माध्यमातून आपण दिले. आणि रोपबाई वरचा मजला आपण घेतो त्याच्यासाठी देखील अल्पसंख्याक समाजाकडून 50 लाख रुपये आपण मंजूर करून घेतलेले आणि त्याच्याही पुढे आपल्याला तिथल्याही समाजाचं काम आपल्याला पूर्ण करायचं. आणि हे नुसतं लग्नापुरता मर्यादित आपला हॉल नसणार आहे, तर समाजातल्या मुलं मुली शिकल्या पाहिजे. शिकत असताना आज रोपबाईच्या मुलींचं आपण उदाहरण देतो, अनेक ठिकाणी देतो की कशा पद्धतीनं उच्च शिक्षण घेणाऱ्या आज समाजातल्या आपल्या मुली पुढे जात आहेत. सावर्ड्याच्या फार्मसी कॉलेजला गेलात तर किमान 50 मुली आज तिथं उच्च शिक्षण घेताना आपल्याला दिसत आहे. हा बदल देखील खूप मोठा आहे. आता तर मुलींना मोफत शिक्षणाची सोय उपलब्ध आहे. त्यामुळे पक्षापुरता पक्ष, राजकारणापुरता राजकारण आणि इतर वेळी समाजाचं आपण देणं लागतं, त्या उद्देशानं आपली मुलं देखील शिकली पाहिजेत, उद्योगधंद्यात गेली पाहिजेत, या दृष्टीचंही काम आपल्याला त्या दृष्टीने करायचं. काही कामं अपुरी राहिलेली रोपबाईंनी सांगितली ती देखील आपण नक्की पुरी करू, त्यामध्ये काही अडचण होणार नाही. आणि ते करत असताना आज योगेश इथे उभा आहे. सर्वसामान्य कुटुंबातून व्यवसाय धंद्यानिमित्त चांगल्या पद्धतीने त्यांनी नाव त्याचं कमवलं. समाजाचं काहीतरी देणं लागतं या उद्देशाने सातत्याने काम करत आलेला एक सच्चा कार्यकर्ता आहे. किती काळ कठीण आला त्या त्यावेळी पाठीशी राहण्याची भूमिका त्यांनी घेतलेली. आमच्या वांगडेताई देखील त्यांनाही एक राजकीय पार्श्वभूमी, समाजसेवेचं घर त्यांच्या मागे पाठीशी आहे. आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे आहात. मला निश्चितपणे खात्री आहे की या चिपळूणमध्ये जो पहिला उमेदवार निवडून येणारा किंवा जास्त मताचा असेल तो आपल्याच प्रभाग नंबर 8 मधलेच असतील, हा विश्वास तुमची उपस्थिती, तुमचा उत्साह सांगून जात. आणि ज्यावेळी तुम्ही त्या पद्धतीचा विजय साकारणार आहात त्यावेळी जे जे काम सांगाल ते अजून आपली 4 वर्ष शिल्लक आहेत. नगरसेवकाने केला नाही केला त्यांनी तर करणारच आहेत ते, कारण त्यांना ते करावंच लागेल. रोपबाईंपासून आम्ही सगळे मंडळी त्यांच्यावर लक्ष ठेवून काम करण्याला भाग पडणार आहोत.
परंतु ते करत असताना देखील जी मोठी कामं आहेत, एखादा इथं समाज मंदिर बांधण्यापासून अन्य गोष्टी असतील, त्या त्या पूर्ण करण्याची जबाबदारी हमी घेऊन ती कामं देखील आपण पूर्ण करण्याची निश्चितपणे खात्री देतो. आज आपल्याला माहिती आहे, हा मोहल्ला अतिशय चांगल्या पद्धतीने एक संघ संघटितपणे काम करतो. पुढच्या काळात देखील अशाच पद्धतीने आपण एकत्र राहू. पहिली मीटिंग आम्ही ज्यावेळी घेऊ विजयानंतर, ते ह्याच ग्राउंडमध्ये, ह्याच घरासमोर आपण घेऊ आणि त्यावेळी छोटे मोठे प्रश्न असतील ते देखील तिथं सोडवण्याचं काम आपणा सगळ्यांच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. त्यावेळी हे दोघंही नगरसेवक म्हणून असतील, त्यांची कामं देखील त्यांच्याकडून करून घ्यायचे. कोणाला दाखला असेल, कोणाचं बाकी काम असेल, कोणाचं शिक्षणाचं काम असेल, सातत्याने त्यांनी फिरलं पाहिजे, बोललं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. एखादी 12वी झालेली मुलगी जर घरात असेल तर तिला सपोर्टिंग करून तिला पुढे नेण्याचं काम देखील या दोघांनी केलं पाहिजे. विकासाची कामं एका बाजूला होत असताना व्यवसाय निर्मितीकडे देखील ही दोन्ही जण चांगल्या पद्धतीने लक्ष देतील, हा देखील विश्वास आजच्या दिवशी देतो. रोपबाई ज्या शाळेचं नेतृत्व करतात त्यांनी उदाहरण सांगितलं. कोयना भूकंपाच्या अंतर्गत जवळजवळ कालुस्ता असेल, गोवळकोटची शाळा असेल, आपली मिठागरी ही महाराष्ट्र हायस्कूल असेल, अन्य हायस्कूल असेल, यांना देखील निधी देऊन शाळांचे प्रश्न देखील सोडवण्याचा प्रामाणिकपणे मी प्रयत्न केले. आदरणीय अजितदादांसारखं नेतृत्व तुम्हा आम्हा सगळ्यांना लागेल. सत्तेत असताना देखील सर्व धर्म समभावची एक व्याख्या घेऊन कधीही बिनधास्तपणे त्यांच्या मागे राहण्याची भूमिका आदरणीय अजितदादांची, आणि त्यामुळे आपल्याला आपला नेता भक्कम आहे, काम करणारा आपला नेता आहे, 24 तास धडपडणारा नेता आहे. एखादी भूमिका घ्यायची झाली तर स्पष्टपणे त्या भूमिकेशी जेवढं जागृतपणे राहता येईल तेवढी राहण्याची भूमिका त्यांची असते. त्यामुळे दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्याला कधी काय कमी पडू देणार नाही ही देखील आम्ही खात्री देतो. फार मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिलात. विजयाची सभा किंवा तालुक्याचा मेळावा किंवा एखादी सभा असते, त्या सभेच्या पेक्षा कितीतरी मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल देखील तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि योगेश पवार सारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे तुम्ही सर्वजण राहणारच आहात. आणि शहनाजताई वांगडेंना देखील नगरसेविका म्हणून पुढच्या 3 तारखेपासून त्यांची कामाची देखील एक सिस्टमॅटिक पद्धतीने त्या देखील आपल्या समाजासाठी, म्हणजे ह्या सगळे सर्व समाज म्हणजे एक समाज नाही, आपल्या आजूबाजूला राहणारे सर्व यांच्यासाठी देखील उत्तम पद्धतीने त्या काम करतील हा विश्वास व्यक्त करतो. त्या जरी नवीन असल्या तरी चांगल्या चांगल्या त्यांना आता अनुभव आलाय, फिरतायत सगळीकडे, कशा पद्धतीने काम केली पाहिजे, लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे, ही देखील त्यांना चांगली समज आहे, कारण त्यांचं घरच त्या पद्धतीने काम करत आलेलं आहे. त्यामुळे दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतील हा विश्वास व्यक्त करतो. काही कमी वेळामध्ये काल ठरलं आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलो, हाच विश्वास येणाऱ्या 2 तारखेला उत्स्फूर्तपणे आपल्याला दाखवून द्यायचा आहे. आणि ही शक्ती सगळी तुम्ही ज्यावेळी हे दोघांना निवडून देणार आहात तेव्हा ही शक्ती खऱ्या अर्थाने माझ्या पाठीशी देणार आहात, हा देखील त्यामागचा विचार आहे. आणि एकदा ही शक्ती आपल्या पाठीशी मिळाली की विकास कामाबद्दल आणि इतर देखील कामांबद्दल कुठेही आपण कमी पडणार नाही हा विश्वास देखील व्यक्त करतो. पुन्हा एकदा ही सभा ही आपल्याला उमेदवार देण्यापासून जाहीरबाईंनी देखील खूप मेहनत घेतलेली आहे. या सगळ्यामध्ये अनेकांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे, त्यामुळे ह्या मोहल्ल्याला पण खूप खूप धन्यवाद देतो. माझी इच्छा होती बरेच दिवसापासून या मोहल्ल्याबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करायची, कारण कठीण काळात देखील तुम्ही ठामपणे माझ्या पाठीशी राहिला. रोपबाईंसारखा सहकारी अतिशय उत्तम पद्धतीने कोणाचे दबाव कोणाच्या काय कितीतरी त्यांना बोलावं लागलं, व्हॉट्सअपमध्ये देखील अनेक वेळा त्यांना काही गोष्टी सहन कराव्या लागल्या, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने ते देखील पूर्ण चिपळूण शहरामध्ये आमच्या पाठीशी ठाम राहिले आणि म्हणूनच ह्या काही गोष्टीमुळे मी देखील निवडून आलो याची मला जाणीव आहे आणि याची उतराई होणं ही माझी जबाबदारी असेल. मी सगळ्यांबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करतो. दोघांची निशाणी आपली घड्याळ आहे, दोन्ही घड्याळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून दोघांनाही प्रचंड मताने विजयी करा एवढीच नम्रतेची आणि कळकळीची विनंती पुन्हा एकदा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.